नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत CTET हा प्रश्न की प्रश्न काय विचारला जातो बघा, संख्या 100 से सभी गुणनखंडों का योगफल है. तर या ठिकाणी आपल्याला असा प्रश्न विचारला जातो आणि बऱ्याच जणांना तो प्रश्न समजत नाही. तर या ठिकाणी काय सांगितलं आहे की 100चे विभाजक जे आहेत ना, सगळेचे सगळे विभाजक काढा आणि त्यांची काय करा, बेरीज करा. तर मी हा प्रश्न एवढा एक डिटेलमध्ये घेते. बघा आता 100चे आपल्याला काय काढायचे आहेत, तर विभाजक, 100चे विभाजक म्हणजे 100 कोणकोणत्या पाड्यात येतो किंवा कोणत्या संख्येनं 100ला भाग जातो. तर बघा 1 न जातो, 2 न जातो, त्यानंतर 3 न नाही जाणार, 4 न जाईल, 5 न जाईल, 10 न जाईल, त्यानंतर 20 न जाईल, 25 न जाईल, 50 न जाईल आणि 100 न पण जाईल. म्हणजेच एकंदरीत त्याचे जे काही विभाजक आहेत ते किती मिळाले, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 विभाजक मिळालेले आहेत. पण आपल्याला विभाजक किती आहेत असा प्रश्न विचारला नाही. तर योगफल म्हणजेच काय करायचे आहे, तर बेरीज करायची आहे. मग आता तुम्हाला काय करायचं, तर ह्या सगळ्याच्या सगळ्या संख्येची बेरीज मांडायची. जसं की बघा आता आपण काय करूया, इथपर्यंतच्या संख्यांची बेरीज करून घेऊया. म्हणजे बघा 4 आणि 5 9 होतात, 9 आणि 2 किती होतात, 11, 11 आणि 1 12. म्हणजे ही संख्या आली 12, त्याच्यानंतर 10, त्याच्यानंतर 20, 25, 50, आलं लक्षात. आणि दुसरी आहे ती म्हणजे 100. तर मग आता यांची काय करायची, बेरीज करायची. 5 आणि 2 किती होतात, 7 होतात. त्यानंतर 5 आणि 2 7, 7 8 9 10 11, 11ला 1, हातचा आला 1, 1 आणि 1 काय होतात, 2 होतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. किती मिळालं, या सगळ्यांची बेरीज केली. म्हणजेच काय करूया, मी इथं काय करते तुम्हाला बेरीज यांची आपण काय केली, बेरीज केली, तर उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 217, 217. आणि ऑप्शन मध्ये आहे पण, म्हणजे लगेच आपण ऑप्शन सी राईट करणार. परंतु सगळ्याला सगळे विभाजक घेतलेत का, एखादी संख्या विसरली का, किंवा त्यांची बेरीज करत असताना एखादी संख्या विसरली तर कसं, त्यासाठी मी तुम्हाला काय करणार आहे, एक ट्रिक सांगणार आहे. म्हणजे आता आपण पडताळा तर घेतलेला आहेच, मी आता जी ट्रिक सांगत आहे त्याचं कसं किंवा त्याचं मी काढते ते योग्य उत्तर आहे का, हे तुम्हीच स्वतः काय करा, पडताळून पहा. बघा आपल्याला काय करायचं आहे, तर 100चे विभाजक काढायचे. म्हणजे आपण सगळ्यात अगोदर काय करूया, तर 100चे अवयव पाडूया. बघा 2 न भाग जातो, बेपंचे 10, हा 0 जशास तसा, पुन्हा 2 न भाग जातो तर काय होणार आहे, बेदोनी 4 आणि खाली राहिला 1, म्हणजे बेपंचे 10. पुन्हा 5 न भाग जाईल, 5 5 25, पुन्हा 5 न भाग घातला, 5 1 5. म्हणजे या ठिकाणी आपण असं लिहिणार, 2ची पॉवर किती आहे, तर 2ची पॉवर काय आहे, 2 आहे. म्हणजे 2 किती वेळेस आले, तर 2 वेळेस आले, गुणिले 5ची पॉवर किती आहे, तर 5ची पॉवर 2 आहे. जसं आपण अगोदर केलं होतं त्याच पद्धतीनं. मग काय करायचं आहे, तर मध्ये एक एक काय करायचा, ऍड करायचा. आलं लक्षात. दुसऱ्या स्टेपला मग मी कसं लिहिणार, तर 2ची पॉवर आता 3 होणार आहे, कारण आपण एक ऍड केला, आणि 5ची पॉवर पण काय होणार आहे, 3 होणार आहे. आलं लक्षात. आता आपल्याला त्यांची बेरीज काढायची आहे, त्या अगोदर आपल्याला विभाजक किती आहेत हे काढायचं होतं. मग पुढे आणखीन आपल्याला एक स्टेप करावी लागणार आहे, ते म्हणजेच काय करावं लागणार आहे, तर इथंच करू का नाही तर तुमच्या लक्षात येईल. बघा 5ची पावर किती आहे तर 3 आहे. मग काय करायचं आपल्याला, तर या संख्येमधून काय करायचं, कोणत्या संख्येमधून, हा जो काही पाया आहे ना या पायामधून एक संख्या काय करायची, पायामधून एक काय करायचा वजा करायचा आणि बाकी किती उरली ते खाली लिहायचं. म्हणजे 2 मधून 1 गेला तर खाली राहिला 1, त्याचबरोबर 5 मधून 1 गेला तर खाली राहिले 4. तर बघा आपल्याला आता याचं म्हणजे जे काही बाकी उरलेली आहे ते आपण इथं पुढे लिहून घेऊया. म्हणजे बघा आता म्हणजे काय होणार आहे, तर 2चा घातांक किती आहे तर 8 आहे, तर 8 मधून 1 काढायचा आहे आणि बाकी 1, म्हणजे हे छेदाला काय राहिलेले आहेत 1, आपण जशाच तसे घेतले. त्यानंतर काय आहे तर 5चा घातांक किती आहे तर 3 आहे, म्हणजे 5चा वर्ग किती घन किती आहे तर 5चा घन किती आहे 125 आहे. तर 125 मधून 1 वजा करायचा आणि बाकी छेदाला किती आहे 4 आहे. तर बघा 7 मधून म्हणजे 8 मधून 1 गेला तर खाली 7 राहतो, छेदाला काही असलं तरी घेण्याची गरज नाही. आणि 125 मधून 1 गेला म्हणजेच किती राहिले तर 124 राहिले, भागिले किती आहेत 4 आहेत, म्हणजे 4 1 4, 4 त्रिक 12 आणि 4 1 4, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला संख्या मिळत आहे 7 गुणिले 21, तर 7 1 7 आणि 7 त्रिक 21, म्हणजे या ठिकाणी बघा तुम्हाला 217 उत्तर मिळत आहे. अशा पद्धतीनं करायचं. तर एक दोन गणित घेतल्याच्या नंतर तुमच्या सगळी मेथड काय होणार आहे लक्षात येणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. आणि तुम्ही जर मागचे म्हणजे प्रिव्हियस इयरचे जर क्वेश्चन पेपर पाहिले तर हा प्रश्न वारंवार प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे तुमचा एक मार्क काय होणार आहे या ठिकाणी निश्चित होणार आहे. तर बघा प्रश्न विचारला जातो की 96 के सभी धनात्मक गुणनखंडों का योगफल है. तर या ठिकाणी आपल्याला 96 जे विभाजक आहेत त्यांची बेरीज करायची आहे. मग त्यांचे कोणत्या कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये किंवा कोणत्या कोणत्या संख्येनं 96ला भाग जातो हे सगळेच्या सगळे त्या ठिकाणी विभाजक लिहायचे आणि त्यांची बेरीज करायची. म्हणजे हे खूप प्रोसेसचं काम आहे. तर मी तुम्हाला सोपी पद्धत सांगत आहे. आपण डायरेक्टली काय करायचं, 96चे अवयव पाडायचे. बघा कसे, तर 2 न भाग दिला बेचोक 8, खाली 1 राहिला बेआटी 16, त्याच्यानंतर 2 न भाग देऊया बे दोन्ही 4, बेचोक 8, त्याच्यानंतर 2 न भाग देऊया बे एक बे आणि बे दोन्ही 4, पुन्हा पण 2 न भाग जातो बेसख 12, पुन्हा 2 न भाग जातो बेत्रिक 6 आणि या ठिकाणी पुन्हा 3 न भाग जाईल 3 1 3. म्हणजे बघा 2ची पावर किती आली तर 1 2 3 4 5, म्हणजे 2ची पावर किती आलेली आहे 5 आलेली आहे, गुणिले 3ची पावर किती आहे तर 1 आहे. आलं लक्षात, एकच वेळेस आलाय ना. मग पुढे आपण काय केलं होतं तर त्याच्यामध्ये एक एक काय केलं ऍड केलं, म्हणजे इथंच ऍड करते, मला जास्त पायऱ्या घेण्याची गरज लागणार नाही. म्हणजे इथे एक ऍड केलं आणि इथे एक ऍड केलं.
ऍड केल्याच्या नंतर काय होईल, तर 2ची जी पॉवर आहे ती 6 होईल गुणिले 3ची पॉवर किती होईल, तर 2 होईल. आलं लक्षात? मग ह्याची पॉवर 2 आणि ह्याची 6 झाल्याच्या नंतर काय करायचं, तर या 2 मधून 1 वजा करायचं, तर बाकी किती राहते, 1 राहते. याची वजाबाकी केल्यावर बाकी जी राहते ती छेदामध्ये लिहायची. त्याच्यानंतर 3 मधून 1 गेला तर बाकी आता 2 राहील. आलं लक्षात? मग त्याच्यानंतरच्या स्टेपला काय करणार, तर बघा 6, 2ची पॉवर 6 म्हणजे कसं, तर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 1 2 3 4 5, 6 वेळेस काय करायचे, 2 घ्यायचे. म्हणजे बघा बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32 आणि 32 दोन्ही 64. म्हणजे 2ची पॉवर 6 म्हणजे या ठिकाणी आपल्याला किती मिळतात, तर 64 वजा 1. छेदात लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल. आणि 2 3ची पॉवर किती आहे, 2, तर 3चा वर्ग मग 9 वजा 1 भागिले 2, 2 आहेत म्हणून लिहावेच लागतील. तर बघा 64 मधून 1 गेला तर खाली राहतात 63 गुणिले म्हणजेच 9 मधून 1 गेला तर खाली राहतात 8 भागिले 2, म्हणजेच बे एक बे आणि बे चोक 8. म्हणजेच आपल्याला इथं 63 मिळालेले आहेत आणि इथं राहिलेले आहेत 4. आता यांचा करा गुणाकार, तर 4 त्रिक 12, 12ला 2, हातचा आला 1 आणि 6 चोक 24, 24 आणि 1 25, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालं आहे 252. ऑप्शन मध्ये बघा ऑप्शन ए हे आपलं काय आहे, योग्य उत्तर आहे. अशा पद्धतीनं अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही पटकन उत्तर काढू शकता. 360 के सभी धनात्मक गुणनखंडों का योगफल है. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की 360च्या सगळ्या विभाजकांची बेरीज करा. तर हे जे योगफल असतं याचा अर्थ काय आहे, तर बेरीज. आपल्याला काय करायची, 360च्या सगळ्या विभाजकांची बेरीज करायची. तर लगेच आपण काय करणार, तर त्यांचे काय करणार, अवयव पाडणार. 360चा या ठिकाणी अवयव पाडायला घेतले, पहिल्यांदा 2 न भाग देऊया. म्हणजे बघा बे एक बे, खाली राहिला 1, बे आठी 16, 0ला 0. त्यानंतर 92 18, 0ला 0. पुन्हा आणखीन आपण 2 न भाग देऊया. बघा बेचोक 8, खाली राहिला 1, बे पंचे 10. त्यानंतर परत आता 2 न भाग जाणार नाही कारण ह्याची बेरीज येत आहे 9, म्हणजे 3 न भाग घालूया. बघा 3 1 3, खाली राहिला 1, 3 5 15. आता डबल 3 न भाग जाते, 3 5 15, म्हणजे या ठिकाणी 5 आलेले आहेत. आता 5ला 5 नच भाग जाईल, 5 1 5. तर आता आपल्याला इथं पॉवर लिहून घ्यायच्या आहेत. तर बघा 2 किती वेळेस आला, तर 3 वेळेस आला, म्हणजे 2 ची पॉवर 3 गुणिले 3 ची पॉवर किती आहे, तर 3 ची पॉवर आहे 2 गुणिले 5 ची पॉवर 1. आता दुसऱ्या स्टेपला आपण काय करतो, तर पॉवर मध्ये 1 1 ऍड करतो, बरोबर आहे. पॉवर मध्ये 1 1 ऍड केलं. त्यानंतर आता पॉवर किती झाली याची, झाली 4, म्हणजे आपण इथं लिहिणार काय लिहिणार, 2ची पॉवर 4, त्यानंतर 3ची पॉवर 3 गुणिले 5ची पॉवर 2. त्यानंतर आपल्याला करायचे आहे याच्यामधून 1 वजा करायचा. मी या दुसऱ्या पेननं लिहिते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा 2 वजा 1 केल्याच्या नंतर बाकी उरते 1, 3 मधून 1 गेला तर बाकी उरते 2 आणि 5 मधून जर 1 गेला तर बाकी उरते 4. बाकी ही नेहमी काय करायची, छेदात लिहायची. त्यानंतरच्या स्टेपला तुम्ही असं करणार, ते म्हणजे बघा जर 2चा चौथा घात म्हणजेच काय, तर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजे बे 2 4, 4 2 8 आणि 8 2 16, म्हणजे 2चा चौथा घात जर 16 असेल, 16 वजा 1, मग छेदात लिहिलं तरी चालतंय, नाही लिहिलं तरी चालतंय. आता 3चा घन किती आहे, तर 3चा घन आहे 27, तर 27 वजा 1 छेदामध्ये काय आहे, 2 आहेत. त्यानंतर 5चा वर्ग आहे 25, 25 वजा 1 भागिले किती आहे, 4 आहे. आता बघा वजाबाकी करून भागायचं आहे आपल्याला, म्हणजे 16 मधून जर 1 गेला तर काय मिळणार आहे, तर 15 मिळतील. त्यानंतर बघा 27 मधून 1 गेला तर आपल्याला मिळतील 26 भागिले 2. बघा 26 भागिले 2. त्यानंतर बघा 25 मधून 1 गेला तर खाली राहिले 24 आणि मग छेदामधले 4 जशाच तसे. आता आपण करूया काटाकाटी, म्हणजे बघा बे एक बे, बे एक बे, बेत्रिक 6, नंतर 4 1 4 आणि 4 पंचे 20, 4 सख 24. म्हणजे या ठिकाणी आपल्याला खाली काय उरले बघा, उरलं आहे 15 गुणिले 13 गुणिले 6. तर यांचा करायचा आहे आपल्याला गुणाकार. इथं मी संख्या लिहून घेते, 13 गुणिले 15 गुणिले 13 गुणिले 6. तर बघा आपण जर समजा 15 सख किती होतात, तर 15 सख 90 होतात. 15 सख 90 गुणिले 13. तर 15 सख 90 या ठिकाणी मी घेतलेले आहेत, त्याला गुणिले 13 केले. आता 13चा पाढा जर आपण 9 पर्यंत म्हणला तर आपल्याला या ठिकाणी योग्य उत्तर मिळून जाईल. म्हणजे बघा 13 9 किती होतात, तर 13 9 सत्रोदर्श म्हणजेच 117 होतात आणि हा 0 जशाच तसा, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेलं आहे ते म्हणजे 1170. आणि आपलं ऑप्शन ए हे काय आहे, योग्य उत्तर आहे.